नमस्कार, मी रोहिणी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण एकदम गावाकडच्या पद्धतीचं झणझणीत आणि खूपच चविष्ट असं शेवग्याच्या शेंगाचं पिठलं बनवणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही हे गरम गरम पिठलं भाकरीसोबत, भातासोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता, अप्रतिम लागतं. तर बेस पिठलं बनवण्यासाठी इथं मी घेतलेले आहेत एक शेवग्याची शेंग आहे, त्याची वरची जी साल असते ती पूर्ण काढून घेऊन त्याला मी पाण्यात उकळवून घेतलेलं आहे. तर याला आपण सत्तर टक्के उकळवून घेतलेलं आहे. तर या शेंगांना मी साईडला ठेवते, तोपर्यंत आपण फोडणी करून घेऊया. तर गॅसवर मी एक कढाई ठेवलेली आहे आणि त्या कढाईमध्ये मी घालणार आहे दोन टेबलस्पून तेल. तेल आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी घालते एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी, कढीपत्त्याची काही पानं, त्याचसोबत एक कांदा घेतलेला आहे, तो मी बारीक कट करून घेतलेला आहे, तोही मी यामध्ये ॲड करत आहे. कांद्याला आपण परतून घेऊया. त्यासोबतच मी आता यामध्ये एक चमचा लसूणची पेस्ट घालणार आहे. लसूण थोडासा जास्त घ्यायचा म्हणजे आपल्या पिठल्याला जे आहे ते चव खूप छान येते. तुम्ही याला पिठलं म्हणू शकता, बेसन म्हणू शकता. बऱ्याच ठिकाणी याला बेसन पण म्हणतात, बऱ्याच ठिकाणी झुणका म्हणतात, काही ठिकाणी पिठलं म्हणतात. आमच्याकडे पिठलं म्हणतात म्हणून मी पिठलं म्हणते. आता आपला कांदा छान परतलेला आहे, लसूण पण छान परतलेला आहे. आता यामध्ये आपण घालूया अर्धा छोटा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट. फोडणीमध्ये घातल्यामुळे आपल्या पिठल्याची जी कलर आहे खूप छान येतो. आता त्याचसोबत मी इथे घालते एक जी शेवग्याची शेंगा आपण उकडून घेतली होती ती घालते. त्यासोबत आता थोडंसं पाणी आपण यामध्ये ॲड करूया. तर टोटल मी एक कप पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. मी कमी क्वांटिटीमध्ये बनवत आहे. चवीनुसार मीठ घालणार आहे. आपल्या पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण एका वाटीमध्ये बेसन घेऊया आणि त्याचं एक बॅटर बनवून घेऊया. तर एक मी एक वाटी घेतलेली आहे आणि त्यामध्ये चार टेबलस्पून मी इथं बेसन घेते आणि या बेसनमध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून याचं एक बॅटर बनवायचं आहे. अशा प्रकारे बॅटर बनवल्यामुळे आपलं जे बेसन आपण पाण्यामध्ये टाकतो तेव्हा गुठळ्या होत नाहीत. तुम्ही कोरडं पीठ पण पाण्यामध्ये टाकू शकता, थोडं थोडं करून टाकावं लागतं, पण ही सोपी पद्धत आहे. आणखीन थोडंसं पाणी घालून मी याचं एकदम पातळ बॅटर बनवून घेणार आहे.
तर आपलं बेसनचे जे बॅटर आहे ते तयार आहे, तुम्ही बघू शकताय. आपल्या पाण्यालाही छान उकळी आलेली आहे. कलर पाहू शकता किती सुंदर आलेला आहे. आता एका हाताने आपण हे बेसनचं बॅटर घालूया आणि दुसऱ्या हाताने छान मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे आणि तुम्ही बघू शकताय लगेचच हे घट्ट झालेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवून आपण एक पाच मिनटं लो गॅसवर शिजवून घेऊया. तर एक पाच मिनटं झालेली आहेत. मी हे जी प्लेट आहे ती काढून घेते आणि तुम्ही बघू शकताय आपलं जे पिठलं आहे किती मस्त शिजलेलं आहे, छान झालेलं आहे. आता यामध्ये मी घालते बारीक कट केलेली कोथिंबीर आणि छान मिक्स करून घेणार आहे. तर आपलं एकदम झणझणीत पिठलं जे आहे ते तयार आहे. एकदम पातळ आहे. तुम्ही हे भाकरीसोबत, भातासोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. या गरम गरम पिठल्यावर थोडंसं तूप टाकायचं आणि नंतर खायचं, खूपच चविष्ट लागतं. नक्की करून बघा, खूप सोपी रेसिपी आहे आणि तितकीच चविष्ट आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला रेग्युलर मिळेल. पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीसोबत. धन्यवाद.